नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
नाव काय तुमचं?
माझं नाव माधव गौराजी दुर्मळवार नागठाणेकर.
कुठून आले तुम्ही?
मी नागठाणे आलो.
पहिल्यांदाच आल्या का?
पहिल्यांदाच आलो.
काय त्रास होता तुम्हाला?
माझे जास्त टोंगळी दुखत होती आणि कंबर दुखत होती.
याच्या अगोदर कुठं कुठं दाखवले?
याच्या अगोदर अं, असं नांदेडला दाखवलो, पण कुठे इलाज झाला नाही. इथं आल्यावर अं, आता इलाज झाल्या झाल्या पन्नास टक्क्याच्या वर कमी झालेले आहे.
आता कसं वाटत आहे तुम्हाला?
आता हे पन्नास टक्क्याच्या वर छान वाटते. येते वेळेस म्हणजे टोंगळी दुखत होते, पण आता हे इलाज केल्यावर पन्नास टक्क्याच्या वर कमी झाले आणि मला एकदम बेस्ट वाटायला, एकदम छान वाटायला.
किती टक्के बरं वाटते तरी?
पन्नास टक्क्याच्या वर वाटायला, पन्नास ते साठ टक्के वाटायले. आणि इथे हैदराबाद हायवे रोड दवाखाना आहे, एकदम चांगली सुविधा आहे. मला हे दवाखान्यात एकदम छान वाटले आणि पुढच्या पेशंटना सुद्धा सांगतो की इथे येऊन आपला इलाज करून घ्या. कमी पैशामध्ये एकदम बेस्ट आहे. मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये हजारो लाखो रुपये टाकत आहात, पण इलाज होत नाही आणि कमी पैशामध्ये हा इलाज होत आहे. धन्यवाद.